सकाळचे वाजलेत, रात्रीचे वाजलेत एक वाजून पस्तीस मिनटं. सी एन जी बघा खाली गेलाय. मित्रांनी गाडी नेली होती, आई ॲडमिट होती दवाखान्यात, सो गाडी दिली होती त्यांना. तर आता आपण निघतोय. reservation ट्रिप घेतली आहे सव्वा दोन वाजताची. तर गॅस भरू आणि निघू पुढे. रात्री आपण दहा सव्वा दहाला मोबाईल हातात होता आणि तेवढ्यात मला नोटिफिकेशन आलं राईडचं, ॲडव्हान्स राईडचं. तर बघितली तर रहाटणीपासूनच होती एअरपोर्ट सव्वा दोनला. म्हणलं आता थोडंसं लवकर उठायला लागेल. ठीक आहे, ॲक्सेप्ट केली. म्हणलं जाग गेली तर जाग आली तर करू, नाहीतर ती ऑटोमॅटिक कॅन्सल होईल. पण मग मी सव्वा एकचा अलाराम लावला होता, तर एक वाजताच जाग आली मला. तर ठीक आहे, निघलोय आपण. गॅस पण भरलाय आता आणि चाललोय कस्टमरच्या लोकेशनला. तर आपण आधीच पोचतोय वेळेच्या दहा पंधरा मिनटं आधी. तरी ठीक आहे, लवकर निघलं तर लवकर निघू, वेळेत निघलं तर वेळेत निघू, काय प्रॉब्लेम नाही. सव्वा दोनची आहे, अर्धा तास लागल. तर बघूया कशी सुरुवात होते आज. कस्टमरला सोडलंय आपण, तीनशे दहा रुपये आपल्याला भेटलेत, ऑनलाईन पेमेंट होतं. तर आता इथनं एक आलती कात्रज, ती नाही घेतली, आणि कोंढवा एक आलती, ती पण नाही घेतली. तर आता बघूया नेक्स्ट राईड भेटायला किती वेळ लागतोय आपल्याला. एअरपोर्टपासून मोशीची भेटली होती आपल्याला, कमलराज सोसायटी, मोशी देव रोडला. तर सोडले आता कस्टमरला. पाचशे चौदा रुपये कस्टमरचं बिल झालंय, तीनशे सोळा रुपये आपल्याला दिलेत आणि आधीच्या राईडचे तीनशे दहा रुपये. तर टोटल सहाशे सव्वीस रुपयाचं काम झाले. तर आता इथनं एक पडली होती एअरपोर्ट, पण ॲक्सेप्ट नाही झाली. दोनशे रुपये होती ओला, तरी पण घेत होतो, पण नाही ॲक्सेप्ट झाली. तर आता बघूया नाशिक फाट्याला जावं लागतंय का इथंच कुठंतरी पडते एवढ्या इंद्रायणीनगरमध्ये, भोसरीमध्ये. तर ठीक आहे, तिथं वेळ घालवण्यापेक्षा एअरपोर्टला म्हणलं राईड घेऊन पुढं जाऊ, ऑपॉर्च्युनिटी कुठं ना कुठं काहीतरी वाजल. सो आपण निघलोय. उबेरकडनं आपल्याला राईड पडली आहे एअरपोर्ट. एक आली होती लोहगड, पण ते जकात नाका असा एरिया आला, तर ती काय घेतली नाही आपण. आणि दुसरी लगेचच आली आपल्याला एअरपोर्टची, दोनशे नव्याण्णव रुपये दाखवले. हे म्हाडाचे जे फ्लॅट आहे इंद्रायणीनगरमध्ये, तर सेक्टर बारा का अकरामध्ये आहे तिथं. तर तिथनं आपल्याला एक राईड आली, कॉल केलाय, येतो बोललेत. कस्टमरचं बिल झालंय चारशे रुपये, तीनशे नव्याण्णव पॉईंट पंच्याण्णव, आणि आपल्याला दिले दोनशे पंच्याऐंशी रुपये. तर ठीक आहे, नऊशे रुपयाचं काम आपलं झालंय. आता इथनं कॅब कॅब दाखवते दोनशे कॅब. तर आता मधनं ट्रिप पडती का नाही पडती काय माहीत, कंटिन्यूवाली. ओला पण चालू केले, तर बघूया.
पडली आपल्याला राईड भोसरीची. दोनशे रुपये काय तर दाखवले. दोनशे कॅबमध्ये गुंतण्यापेक्षा ते दोनशे रुपये भेटलेले परवडले. सो आलोय आपण एअरपोर्टला, एअरमॉलला. कस्टमरला कॉल करतो. आता इथं अडकतोय का काय माहिती, कस्टमरने राईड कॅन्सल केली आहे. पाषाण, पाषाणची नको, थोडंसं बघू, कारण काय झालं काय माहिती, लोकेशन दिसत होतं मला, बहुतेक बाहेर नाही गेले असेल. तर पंधरा रुपये भेटलेत आपल्याला कॅन्सलेशनचे. तर आता इथं जोपर्यंत ही लोक सिक्युरिटीवाले काय म्हणत नाही तोपर्यंत इथं थांबायचं, नाही तर मग वरती जातो. ॲरोमॉलला आलोय, कस्टमरने कॅन्सल केली, चहा घेतलाय, फ्रेश झालोय. राईड काय पडाना, थांबावं लागणार आहे बहुतेक दहा पंधरा मिनिटं, अर्धा तास, जोपर्यंत फ्लाईट येत नाही तोपर्यंत, कारण पुढच्या सात फ्लाईट आहेत तेव्हा पडून जाईल. पण आता तर गुंतलोय आपण इथं. कंटिन्यू राईड भेटली होती भोसरीची, कस्टमरने कॅन्सल केली. आणि ओला पण चालू केलंय. एक मिनटं. दोनशे पंच्याण्णव कस्टमरचं बिल झाले, वन नाईन्टी सिक्स आपल्याला दिलेत. अशा प्रकारे आपलं अकराशे पाच किंवा अकराशे पंधरा अर्निंग झाले. तर आता इथनं बघू आपण कुठं जातोय. आपलं ॲरोमॉलला आपला टाईम गेला अर्धा तास, तो जर नसता गेला तर आपलं चांगलं काम झालं, आणखीन एक राईड झाली असते आपली. तर ठीक आहे, बघूया. परत ओलाकडनं आपल्याला राईड भेटली एअरपोर्ट दोनशे पंचेचाळीस रुपये. कोकणी चौकात थांबलो होतो आपण, दीड किलोमीटरपासून राईड आली ती. कस्टमरचं बिल दोनशे बत्तीस काहीतरी झाले, तेहतीस, आणि आपल्याला दिले दोनशे पंचेचाळीस. तर आता अडीचशे कॅब आहेत उबेरला आणि ओलाला काय विषय नाही, पडन नाही पडन. आता इथनं बहुतेक स्टेशनलाच जावं लागेल बाहेर, मला असं वाटतंय. तर ठीक आहे, बघू पडते का, मुश्किल आहे कारण फ्लाईट पण नाहीत नंतर. तरी आपलं तेराशे तेराशे बघा आता तुम्ही, अकरा बारा तेरा साडे तेराशे तेराशे साठ पासष्ट अर्निंग झाले. एकशे बारा किलोमीटर गाडी चालली आणि अर्धे टाकी सी एन जी आहे. सी एन जी भरायचा विचार झाला होता माझा, पण राईड पडली, सो काय डायरेक्ट निघलो. तर आता बघूया. तर एअरपोर्टपासून आपल्याला लगेचच पडली वाकड. पुनावळे एक आलती पण किलोमीटर नव्हतं. तर वाकडची आपण घेतली दोनशे अडुसष्ट पॉईंट काहीतरी दोनशे एकोणसत्तर रुपये आपल्याला भेटलेत. तर टोटल मी केली आता तर सोळाशे अडतीस सोळाशे अडतीस रुपयाचं काम झालंय आपलं. टाइम झालाय साडेसात, सात अजून एकोणतीस मिनिटं आणि एकशे पस्तीस किलोमीटर गाडी चालली.
तर आता इथनं आपण वाकड साईडला जाऊ, नाश्ता करू काहीतरी, भूक लागली आहे आणि चहा घ्यायचं गरजेचं आहे, कारण मी दोन तीन दिवस आहे ना बर्फाचं पाणी पितोय, सर्दी सारखं होतंय मला. तर चहा नाश्ता करूया आता आणि बघू एखादी सर्च बुकिंग जर भेटली तर करू राईड, नाही तर मग पहिले चहा नाश्ता. स्वतःच्या बॉडीकडे लक्ष देणं पण गरजेचं आहे. आपण पिंपळे निलखपासून राईड घेतली चौदा किलोमीटर दिघीची गजानन महाराज मंदिराच्या इथं तीनशे अठ्ठावीस रुपये, वीस रुपये किलोमीटरने आपल्याला रेट भेटलाय, जास्तच भेटलाय. तर एकोणीसशे सहासष्ट रुपयाचं आपलं काम झालंय. आणि मी जिथं थांबलो होतो वॉशरूमसाठी तिथं माझ्या साईडलाच एक ॲक्सिडेंट झाला. वाकडपासनं पिंपळे सौदागरला जो रस्ता जातो त्या चौकामध्ये जिथं ते गार्डन वगैरे आहे तिथं, तर एक एजेड होते, हेल्मेट वगैरे घातलेलं होतं, ओला होती आणि एक इम्पल्सवाला होता, ऑफिसला जायचा असेल. दोघं जोरात होते, दोघांचं हँडल एकमेकांमध्ये अडकलं, कट मारत असतील एकमेकाला आणि पडले. जो इम्पल्सवाला होता तो त्यांनी बघितलं पडले आणि गेला निघून, थांबला नाही. पण हे जे पडले ते जोरदार पडले. माझ्या गा दरवाजाच्या साईडलाच गाडी, मी बघतोय खिडकी आरशातनं की आता टक्कर होणार, ॲक्सिडेंट होणार आहे म्हणून. एवढे जोरदार पडले का जागेवर बेशुद्ध, रक्त वगैरे. लगेच गाडीतनं उतरून त्यांना दोन चार लोक आले, गर्दी गोळा झाली, डायरेक्ट डोकं फुटलं, रक्त. आणि नशीब एवढं चांगलं का रोडच्या पलीकडंच हॉस्पिटल, तर लोक तिथं जाऊन लोकांनी ते ॲम्ब्युलन्स बघितले, पण ॲम्ब्युलन्स नव्हते, मग स्ट्रेचरच आले घेऊन डायरेक्ट आणि त्यांना नेलं. नंतर जाग आली, पण डोकं फुटलं होतं बऱ्यापैकी, बाकी कुठं काय लागलं नाही. पण मग तेच वीस पंचवीस अर्धा तास मला तिथंच गेला. आणि नंतर मग आता ही एक राईड घेतली आपण आता. तर साडे एकोणीसशे रुपयाचं काम झालंय, एकशे अठ्ठावन्न किलोमीटर गाडी चालली, साडेआठ वाजलेत. तर ठीक आहे, आता इथनं बघूया कुठं जातोय. दिघीमध्ये आपण सोडल्यानंतर आपण नाश्ता केला आणि तिथनं आपण गॅस भरला. नाशिक फाटा साईडला निघालो तर आपल्याला एक राईड पडली कासरवाडी ते भोसरी एम I D C असं दाखवलं. दोन किलोमीटर पिकअप आणि सात किलोमीटर ड्रॉप होता, साडेसात किलोमीटर ड्रॉप. तर दोनशे चौसष्ट रुपये दाखवले होते आपल्याला, दोनशे चोपन्न रुपये आपल्याला दिलेत. तर अशा प्रकारे दोन हजार दोनशे वीस रुपयाचं आपलं काम झालंय. गाडी चालली one seventy five kilometre, time झालाय नऊ वाजून शेहेचाळीस मिनिटं, पावणे दहा झालेत. तर ठीक आहे, झोप यायला लागली आता, डोळे दुखायला लागलेत. तर आता आपण आहे घराच्या इथंच, गॅस सुद्धा भरलेला आहे. म्हणलं उद्या सकाळची सोय आहे, थोडं कमी आहे, सकाळी जाताना फक्त फुल करून टॉपअप करून घ्यायचं, काय दोनशे शंभर दोनशे रुपयाचा गॅस बसेल. तर reservation ट्रिपमुळं आपलं काम जोडलंय आज. तर आपण आहे आता भोसरी एम I D सीला, तर इथनं आपण जाऊया घरी.